तडीपार आदेशाचा भंग करणाऱ्या सोलापुरातील सराईत गुन्हेगार आशुतोष उर्फ धीरज अशोक जाधव याला एमपीडीए अन्वये स्थानबद्ध करण्यात आलं.
सोलापूरच्या सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार आशुतोष उर्फ धीरज अशोक जाधव, वय पंचवीस, राहणार दोन नंबर झोपडपट्टी, भैरू वस्ती, सोलापूर, हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्रानं इच्छापूर्वक दुखापत करणं, खुनाचा प्रयत्न करणं, जबरी चोरी, खंडणी मागणं, धाक दपटशा दाखवणं, तडीपार आदेशाचा भंग करणं, गैरकायद्याची मंडळी जमवणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रांनी धमकावणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध सोलापूर शहरात सात गुन्हे दाखल आहेत. आशुतोष जाधव याला त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एम पी डी ए अन्वये आदेश निर्गमित करून त्याला स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून त्याची रवानगी पुण्यातील येरवडा कारागृहात करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, तत्कालीन सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, एम पी डी ए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.